खुश खबर आनंदाची बातमी, खुश खबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि हे जे पैसे आहेत हे तुमच्या खात्यावर निवडणुकीच्या अगोदर जमा होणार असल्याचं बोललं जात आहे. तर लाडक्या ताईंनो, काय सविस्तर माहिती आहे समोर आपण एका मिनिटात पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. सध्या राज्यात आचारसंहिता चालू आहे, पण या आचारसंहितेचा या योजनेवर काही फरक पडणार नाही. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, समोर तीन महिने निवडणुका आहे आणि त्यामुळे निवडणुकीच्या अगोदर हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. आणि यासाठी कोण महिला पात्र असणार, तर ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.